गुड मॉर्निंग मित्रांनो, तर आज आहे गणपतींचा पहिला दिवस. तर आता गणपती बाप्पा आपण मखरामध्ये बसवलेले आहेत. मस्त की आमचा बाबू बघा, बाबू. आता आम्ही ब्राह्मणची वाट बघत आहे. बाबू बाबू बाय. मला वाटलं खरंच त्यांनी साथ केला काय. ब्राह्मणची वाट बघत आहे सगळीजण. आता पूजन थोड्याच वेळात होईल. सगळीजण पूजनाची वाट बघत आहेत. आमची आई बोल आहे काहीतरी. गणपती आल्या कसा वाटतं काय बोल. हा सायगी वाडील आदेश तळे यांची बाप्पाची मूर्ती. चिल्लर पार्टी. हाय गर्ल्स, हाय. सो मित्रांनो, ब्राह्मण बिझी असल्यामुळे काय भेटलं नाही, खूप उशीर झाला होता, म्हणून आता घरीच चाललोय पूजन.
विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, ओम वामनाय नमः, ओम श्रीधराय नमः, ओम दामोदराय नमः, ओम संकर्षणाय नमः, ओम वासुदेवाय नमः, ओम प्रभुदेवाय नमः, ओम अनिरुद्धाय नमः, ओम पुरुषोत्तम नमः, ओम आदोजय नमः, ओम नारसिंहाय नमः, ओम अच्युताय नमः, ओम जनार्दनाय नमः, ओम उपेंद्राय नमः, ओम हरे नमः, ओम श्रीकृष्णाय. पुढील मंत्र म्हणून प्राणायाम करावं. ओम भूर्भुवः स्वः तस्य विदुर विना तप सत्यम तस्य विश्वरम भगवदेव धीमो उप. एक पलीपट पाणी ब्राह्मणात सोडावे. अपवित्र पवित्र वा सर्व संताप्यो ये मर पुंडरीका स्वभाव बांधतार सुची शंकद पूजा द्रवाणे आत्माच्या प्रचोदया. हा मंत्र म्हणून शंखातील पाणी उजव्या हातावर घेऊन स्वतःवर पूजा साहित्यावर शिंपडावे. हा. तुझ्या साहित्यावर सत्तरवरती तुझ्या. गंध अक्षता फुलवावे आणि नमस्कार करा आणि घंटा वाजवावे.
आता इथे गणपतीची पूजा करायची आहे. असते श्री प्राण प्रतिष्ठा मंत्रम ब्रह्मा विष्णू महेश्वर ऋषम ऋजो सामा छंदासी परा प्राणशक्ती देवा हम बीजम ब्रह्मानंदम पंच श्री सिद्धार्थम पंच प्राणवायू करीतील असा संकल्प सोडून 15 वेळा ओंकाराचा उच्चार करावा. 2 दुर्वाच्या अग्रांना तूप लावून मूर्तीच्या डोळ्यांना लावावे. दुर्वा घे पोरा.
मी राणी होत.
साधारण त्यावेळी वर्णाचा ओम नमो भगवते विश्वात्मके जगेच्छू सूर्याय नमः. हा तुपामध्ये हे डोळ्यांना असं म्हणतात. ओम नमो भगवते विश्वात्मके जगती सूर्याय नमः. मूर्तीच्या हृदयाला आपल्या उजव्या हाताचा अंगठा. हे देवादेव परमेश्वर नमस्कार असो. भवसागरापासून माझे रक्षण कर. उत्तरी अंग वस्त्रासह ब्रह्मसूत्राचा जानव्याचा स्वीकार कर. यज्ञ अर्पित अर्पण करीत म्हणून देवाला जानवे घालावे.
पप्पा जानवे घालायला तुमचं सर्व.
चंदन गंध समर्पण देवाला गंध लावणे.
करून देतो पूजा असतं.
श्रीखंड चंदन दिव्य गंधाळ मनोहर विलग्न चंदन या लावणं गंध.
ओके पप्पा बोल, पप्पा बोल, पूजा करू. थांब जरा, थांब थांब थांब. कंटी पण टाकत आहे का?
कंठीनंतर टाक आणि देवाला गंध लाव. श्रीखंड चंदन दिव्य गणाढ्य सुमन हरम विलोपन सुश्रेष्ठ चंदन प्रतिवर्तन. हे देवादिदेवा अत्यंत मनोहर सुगंधाने परिपूर्ण असे हे चंदन मी तुला लावित आहे, त्याच्यात स्वीकार कर. विलोपनार्थ चंदन समर्पयामी असे म्हणून कडगुलीजवळ बोटाने गणपतीला पुष्पम समर्पण फुले वाहणे. माल्या दिन सुगंधाने माल्या तीन दिने वय प्रभो माझ्या तीन पूजार्थ पुष्पाने प्रतिगेते. हे प्रभू मालती जाई जीवी एखादी सुगंधी फुले आपल्या पूजेने आणले त्याचा स्वीकार कर. सर्व फुले घ्या.
त्यांचा मंत्र वेगळा आहे कंठीचा.
पत्र समर्पय हेरंबा नमः. अश्वस्थ पत्र समर्पय चतुर्भुजा नमः. जाती पत्र समर्पय विनायक नमः. कीर्तिपत्र समर्पय सर्वेश्वर नमः. अगस्ती पत्र समर् द्रव्य अमृत समर् शंतमुळे शंतस्य हर पापे शंतात्मा वर्धिनी श्री सिद्धिविनायक नमः. दुर्वाकुण समर्पणे गणपतीला दळवा व्हावा. आता यावेळी गणपतीला 108 दुर्वा व्हायच्यात.
Smile please.
हे 108 नावात 108 दुर्वा व्हायच्यात. हा बोल.
हा, घे आता नैवेद्य.
जे आता नैवेद्य बरोबर म्हणून मी ते
मोदक दे.
थांब जरा.
पण करायचे आहे आता.
आमच्या बाबू आला.
मागं चला, इथेच राहू दे.
देवासाठी भोजन समर्पण करणे.
इथे चौकोन करा.
नैवेद्यम कृती देवम भक्ती मे चलम गुरुम इष्टमे वरे देवी परंतरम परगतमी श्री सिद्धिविनायक नमा नैवेद्य समळे.
बब्बू.
हे देवा, हे नैवेद्य घे, तुझ्या चरणी माझी भक्ती आता जाऊ द्या.
पहिलं इथं तीन चौकोन करा, मग एक, दोन, तीन.
ये लोकी माझी मनोकामना पूर्ण कर.
मोरया, भटजी आला, भटजी आला, भटजी आला.
इकडे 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 भटजी आला.
भटजी आला, भटजी आला, भटजी आला, भटजी आला, भटजी आला, भटजी आला.
टोपी आला,
कपडे त्यांनी
मोरया, मोरया.
चाचूच्या बाबा फोटो काढायचे आहे. चाचूच्या बाबा फोटो काढायचे आहे, फोटो काढायचे आहे.
एक मॅचिंग, एक मॅचिंग.
ए बाबू, बाबू.
सोड सोड सोड, एक एक गाठ असतं ते.
काय तो?
एक गाठ इथली असते. ती गाठ काढ फक्त.
हॅलो.
काढ अंदर.
ए कार्टून, कार्टून.
तुझे कारणी देव माझा बनावा, द्वेषू नको गुणवंता अनंत, रघुनायका मागणे
जय जय रघुवीर समर्थ.
पुढचा कोणी बोलत नाही.
चला घ्या.
एवढे शिकून.
गणपती बाप्पा
मोरया.
चला आता जेवायला बसा लगेच.
फोटो काय लागले?
आणि सोडा, जेवायला बसा. जा, वाय, ये, इकडे ये, वाट बघते. दोघा पण आता.
हो मित्रांनो, बघू शकता अजिंक्य आता काय घेऊन आलाय. सगळा दुकानाचं चिप्स मटेरियल घेऊन आलेले आहे.
साखर आता ना रचली का नाही अजून?
राचून ठेवतील ते आता बरोबर.
साखर केवढ्या ठेव.
आत्यानी खायला बी घेतला,
माझं कोण काय नाही.
आंटीने बी खायला घेतलं.
मग काय करायचं, कोणी काय नाही केलं. अरे फुटलेल्या पुरी आहेत त्या.
फुटलेले फुटलेल्या निघले आता लगेच पुरे पुऱ्या फुटल्या लगेच.
तिथे नरम होती. देवाच्या देवाला माहिती आहे, सांगते.
कपर नेलं पाहिजे.
मग काहीच काय नाही द्यायचं, फक्त मुंबई दिल्यावर खायचे.
काहीच फायदा नाही.
कपडा आणायला गेलता ना, बघ ना.
किती कपडा आणतो घाली तर काही नाही ना, बनेल ना तर याच घालतो.
त्याला फिरतो
सो मित्रांनो, 4 वाजल्यात. अजिंक्य दादानी स्पेशल भेल बनवले आपल्यासाठी, सगळं सामान मिक्स करून. आमची वहिनी वाढायला आहे. 4 वाजता आमच्या भाकरी झालेल्या आहेत. हो मित्रांनो, बघू शकता PSI साहेब कसा, PSI साहेब कसे अत्याचार करतात लहान मुलांवरती बघू शकता.
सोडा आता. तुला मोठा बारीक अजिबात समजत नाही. किती वेळा तुला आई तू सांगितलंय हा? किती वेळा आई तू तुला सांगितलेलं आहे का मोठा माणूस बारीक
काय म्हणणं आहे तुमचं याच्यावरती?
याचा पद रे, याचा पद रद्द करा आता त्याला.
माणूस अजिबात तुला समजत नाही अवघड हा?
बघू शकता लहान मुलांना त्रास देत आहेत.
तुला लागतं ना तुला
इकडे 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 दुसऱ्याकडे रडत.
हिला अरे कधी शिस्त लागेल, कधी शिस्त लागेल? कच्ची बारीक आहे ही, कमी करते का असं काही?
सो मित्रांनो, रात्रीचे 12 वाजल्यात तरी आमचे डाव चालू आहेत. तो मित्रांनो बघू शकता रात्रीचे वाजले आहेत 11:45. आमची आंटी पत्ती वाटत आहे आम्हाला.
ए बस रे.
आंटीचे एवढं दावाले.
मग आंटीने पैसे जिंकले ना जाम आमच्या.
झाली का बघा.
ही माझी पानात, ही तुझी पानात. इकडे पंचिताई थकून झोपली, आत्या आमची खेळते.
ती कुंभाशी झोपली.
काजल ताई बघा मस्त पोज देऊन झोपले.
आपण बघू शकता पत्त्यांचा डाव चाललेला आहे. आज आमच्या वहिनीचा बर्थडे आहे. हॅपी बर्थडे वहिनी, हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे. वहिनीचा बर्थडे आज.
Happy birthday.
तो गणपत काय उठा, बर्थडे आला, बर्थडे, हॅपी बर्थडे. हेडक्वार्टर मधून ऑर्डर आले, केक कापायचा नाही म्हणून आम्ही मोदक खाणार आहेत. अनंत हलवाईचे मोदक, अनंत हलवाईचे मोदक आम्ही खायला घेतले ते बघा. ते आत्या बसले, ताई आमची पैसे जिंकून झोपलेली आहे. तिचे पाय दुखतात म्हणून मुलीला बसवलाय. आमचे PSI साहेब बघू शकता पत्ती कशी वाटतंय. आमचे आंटीने पैसे जिंकले, 1000 रुपये जिंकले. तिकडे बाहेर बसले आणि पत्ते खेळता येत नाही वहिनीला. दादाने पत्ते शिकवायला घेतल्यात ऑनलाईन.
A few minutes later.
जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन सावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लवलवती विक्राळा ब्रह्मांगी माळा, विषय कंठी काळा ते नेत्रे ज्वाला, लावण्य सुंदर मस्तकी बाला, तेथून यजो निर्मल व्हावे जंजुलम.
जय देवी जय देवी स्वामी शंकरा आरती ओवाळू
जय श्री शंकरा हो आरती ओवाळू कर्पूर गौरा जय देव जय देव कर्पूर गौरा घोरा नीले विशाळा हरली पार्वती सुमंत माळा मुकुट उतरण सुगंध नीलाम विसर्जन शोभे रुमाले वाला. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकर.
जय देवी जय
आरती ओवाळे तुझे अश्रुपण प्रसन्न केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळ भावंत पुढे उभे राहते. जय देव जय देव जय पांडुरंग हरी पांडुरंग, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा. जय देव जय देव धन्य वेणुनाद अनुक्षेत्रपाल, सुवर्णाशी कमले वरमाला घाल, राई रखमाबाई राणी या सगळा ओवाळी तो राजा विठोबा सावला. जय देव जय देव जय पांडुरंग
आरती ज्ञान
रामा तुकिता तुळने ब्रह्म तुका आल, म्हणून या रामेश्वरी चरणी मस्तक ठेविले. आरती तुकाराम स्वामी सद्गुरु धाम, सच्चिदानंद मूर्ती कैलास विराम, आरती तुकाराम. बलिंग डांगण वंदिन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वालिन म्हणे नमः.
तमेव आनंद त्वमेव माता पिता तमेव तमेव बंधू सखा त्वमेव.
तमेव तमेव विद्या तमेव तमेव सर्वं मम देव देव.
वाचा मनसेंद्रिय वा बुद्ध्यात्मना वा प्रकृती स्वभावात् करोमि यत्कलं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि.
आश्रम तेश्वम राम नारायण कृष्णं माधवं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण कृष्ण. मंगलमूर्ती बाप्पा मामा की
मोरया. मोरया. जय. सदा सर्वदा योग तुझा गडा, तुझे कारणी देव माझा कडा. उभे शिव नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे ईश. जय जय रघुवीर समर्थ. सो मित्रांनो, बघू शकता, अशा प्रकारे आपली रात्री 12ची आरती झालेली आहे. आपण थोडे पैसे हारलेलो आहेत. वहिनी आम्हाला आता पैसे खेळायला देणार आहेत. नाही नाही, नको, नंतर नंतर. त्या मम्मी पोपलेले आहे.